म्हणलं दोन तीन दिवस रा काय होतंय काय नाही, मी पण येते म्हणलं तुझ्या तिकडं भाऊजीकडं, आपण बघू का बोलती काय नाही, सांगू समजून म्हणलं, सांगते म्हणलं मी पण समजून. काय माझं तर डोकं बंद पडलंय, काय करावं आणि काय नाही ती. कुठं पण हिंडती, ऐकत पण नाही. आणि ती पुरीचं पण हाताने वनवास आहेत की हो. किती वनवास आहे त्या पुरीचा. हाय सर्वांना, शुभरात्री. झाली का जेवणं बिवणं सर्वांची? आमचं जेवण झालंय, पसारा पिसारा आवरून ठेवलाय. आणि इकडं खाटावर शीतलला दिलं इकडं पांघरायला हे, आणि म्हणलं खाटावर इकडं झोपा का. जेवण बिवून सगळं पसारा ही आवरून घेतलाय सगळा. जेवत पण नव्हती कितीची किती वेळ, निसती हो काय मोबाईलमध्ये हे करून बसती. किती वेळ मी चपात्या गेल्या, चिकन पण केलं, तरी जशी आली तशी ह्या खाटावर बसली ना तशी निसतं त्या मोबाईलमध्ये डोकं घालून बसायचं याड लागल्यावानी. बोलतंय माणूस बोलतंय, इकडून तिकडून पोरं आल्यात, पोरं बोलत्यात असं तसं. पोरं एवढी नाही बरं का हे करीत, म्हणजे तिची एवढी ओळख नाही, पण बोलत्यात असं तसं, तरी बोला ना काय व्हायना. ती पोरगी इकडून इकडून करती मम्मी मम्मी, तरी बोला ना. जेवायला किती वेळ चल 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 क नाहीच. मी ताट वाढून कवरची कवर त्या पोरी, ती पोरगी पण बारकी तिची जेवाना म्हणती नाही मला मम्मी बरोबरच जेवायचं, मम्मी बरोबरच जेवायचं आहे. किती वेळ ताट वाढून मी पण बसले. एक पोरगं अगोदरच जेवून गेलं होतं, ती पण जेवलं नव्हतं. कवाचं जेवायला चल, जेवायला चल, जेवायला चल, तरी त्या मोबाईलमध्ये बघत बसली. बळबळ अर्धी चपाती खाल्ली आणि बंद केलं आणि तो का तिथं बसली. आता काय सांगावं बरं आपण तरी. मला काय म्हणायचं या की नाही असं करावा, भांडणं नाही करावा, घ्यावा भाऊजाई बोलली तरी एवढं तेवढं समजून. त्या भाऊजीनी बोलली, आपली आई तर नाही ना बोलली. मग आईपाशी थांबावा, वडील काय म्हणतात ऐकावा, आई काय म्हणते ऐकावा. असं एवढं एवढं लेकरं लेकरू घेऊन कवर हिंडायचं बरं ह्याच्या त्याच्या रानात कुठं बी, वनात कुठं बी पळ. रात्री तर कुठं त्या देवळातच होती, कोणच्या देवापाशी. आपण सांगायला गेलो ना हो का अशी करते, काय सांगावं आणि काय नाही काय माहिती. आपण चांगल्यासाठीच सांगतोय कुणाच्या आपण. ती पोरगी जेवली आणि हो का झोपली, झोपी गेली ती पोरगी. त्या दोन तीन दिवस झालं कुठं जेवल्या होत्या का नाही काय माहिती. जेवली का ती पोरगी म्हणली मम्मी माझ्या पोटात दुखायला लागले. आणि मग म्हणलं का गं, तर म्हणली आज जेवले ना म्हणली म्हणून माझ्या पोटात दुखायला लागलं म्हणली. जसं घर सोडलं त्या पोरीला बी कुठं जेवायला दिलंय का नाही काय माहिती. कधी एखादी येळातनं एखादा वडापाव देत असन, खात असन ती पोरगी. कुठं आलं हिच्याकडे तरी पैसे आणि पाणी, कुठं हॉटेलमध्ये जेवायला आणि दुकानामध्ये जेवायला.
मी म्हणलं, मी काय म्हणलं, तुझ्या भावाचा नंबर दे, तुझ्या आईचा नंबर दे, मी फोन करते, बोलते, असं नका करू, तसं नका करू, कोण आहे तुमच्याशिवाय तरी त्यांना, असं तसं. देत पण नाही नंबर. आणि त्या फोनला बी दहा लॉक येतं आणि त्यातनं कसा नंबर घ्यायचा? ती बारकी पोरगी म्हणत होती दी दी दी, तरी नाही दिला तिने नंबर. आता पार नऊ सव्वा नऊ वाजल्या तर तरी ती फोन घेऊन बसलीच. अजून तिने आलं तर तशी अंग टाकली नाही. हो का, इथं पिशवी आली आणली अशी इथं टांगून ठेवली तिची पिशवी. तिला म्हणलं मी, तिला काय म्हणते म्हणलं, आली तर राहा दोन चार दिवस आणि मग पुन्हा जा. अहो ती म्हणते आजच आजच म्हणते, सारखी म्हणती न चालले होते तर तुम्ही ठेवून घेतलं, चालले होते तर तुम्ही ठेवून घेतलं. मस्त अंदाजे उद्या नसते राहत ती, लवकरच जात असते निघून. म्हणलं दोन तीन दिवस राहा, काय होतंय काय नाही, मी पण येते म्हणलं तुझ्या तिकडं भाऊजी इकडं, आपण बघू का बोलती काय नाही, सांगू समजून म्हणलं, सांगते म्हणलं मी पण समजून. काय माझं तर डोकं बंद पडलंय, काय करावं आणि काय नाही. ती कुठं पण हिंडती, ऐकत पण नाही. आणि ती पुरीचं पण हाताने वनवास आहेत किंवा किती वनवास आहे त्या पुरीचा. बघते का वर, मी किती वेळ झाला व्हिडिओ बनवते, बघते का वर तरी बघते का ती? मी काय पण करते आता, कुणाला तरी फोन करते उद्या आणि हिच्या पहिला हिच्या भावाचा फोन घेते, नंबर घेते. चला आता मी एवढं म्हणून व्हिडिओ संपते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, good night. हे तू बी झोप आता, बास करते, मोबाईल बंद कर.